Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवान, तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात. तिन्ही लोकांमध्ये तुमची पूजा केली जाते, तरी या तुळशीची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व समजून घ्यायचे आहे. भगवान विष्णू म्हणतात, तुळस ही लक्ष्मीचं वास्तविक रूप आहे. तुळशीला जल अर्पण केल्याने मनुष्याची अनेक पापे नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतूनच मिळतील. भगवान विष्णू म्हणाले, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता, पण त्या ब्राह्मणाची कृती हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलून चुकीच्या मार्गाने पैसा कमवायचा. तो नेहमी जुगार, वेश्या व्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला असायचा. त्याने जीवनात कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचाही अभ्यास केला नाही. तो ब्राह्मण असून त्याने कधीही कोणाच्या घरी पूजा केली नाही. त्याचे लक्ष कायम दुसऱ्याच्या संपत्तीवर असायचे. दिवसभरात तो जे काही कमवत होता तो रात्री जुगार आणि वेश्या व्यवसाय खर्च करायचा. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपले आयुष्य दुष्कर्मातच घालवत होता. हे पाप करण्यामध्ये त्याची बरीच वर्ष निघून गेली. एकदा ब्राह्मण खरेदीसाठी एका शहरामध्ये जातो. त्या शहराजवळून गंगा नदी वाहत असते. त्या नदीत स्नान करण्यासाठी लांबून लोक येत असतात. मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण पुराणाचे पठण आणि भक्ती यात मग्न असायचे. तो तिथे थांबला आणि त्या ब्राह्मणांसोबत राहून त्यालाही भगवंताचे नाव घेण्याची संधी मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला. त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे रोप होते. त्या तुळशीच्या रोपावर तो ब्राह्मण जाणून बुजून रोज पाणी टाकायचा. तो काय करतो याची त्याला जराही कल्पना नव्हती. रोज तो सकाळी उठून बादलीभर पाणी तुळशीच्या रोपावर टाकायचा. एक दिवस आश्रमात झोपला असताना काळा साप त्याच्या जवळ आला. त्या सापाने त्या ब्राह्मणाला दंश केला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मृत्यू पावला. बाकीच्या ब्राह्मणांनी सकाळी त्याला मृत अवस्थेत पाहिले तेव्हा तुळशीचे पान त्याच्या तोंडात ठेवले. यमदूत तेथे येतात आणि त्या ब्राह्मणाला यमदूत सोबत घेऊन जातात. वाटेत ब्राह्मण यमदूताला विचारतो, मला कुठे घेऊन चालला आहेस आणि माझा मृत्यू कशामुळे झाला? यमदूत त्याला सांगू लागला, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत तू अनेक पापे केली आहेस, त्यामुळे काळ्या सापाने तुला दंश केला आणि तुझा मृत्यू झाला. आता यमराज तुझ्या पापकर्माचा हिशोब बघतील आणि तुम्हाला नरकात टाकतील. तो ब्राह्मण रडून माफी मागू लागला, पण यमदूताला त्याची दया आली नाही. यमदूत ब्राह्मणासोबत यमराजासमोर हजर झाला. तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला. यमदूत म्हणतो, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले, परंतु नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईत टाकताच चुलीची आग विझली आणि तेलही थंड झाले. यमराज म्हणतात, ही खूपच विचित्र घटना आहे. यमराज विचार करत असताना नारद मुनी तेथे आले. यमराज घडलेली सगळी घटना नारद मुनींना सांगतात. तो ब्राह्मण नरकात टाकण्यास पात्र नाही, कारण त्या ब्राह्मणाने असे कृत्य आहे, केले आहे की तो नरकाचा नाश करणारे आहे.
पुण्यकर्म करणाऱ्या व्यक्तीचा सहवास जो व्यक्ती राहतो त्याच्या पुण्याचा वाटा नक्की मिळतो. आणि ब्राह्मण अनेक दिवस आश्रमात ब्राह्मणांसोबत राहिला आहे आणि आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीला पाणी घातले आहे. त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आहे. त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. हा ब्राह्मण सर्वात स्वर्गात जाण्यायोग्य झाला आहे. या ब्राह्मणाने इतके पुण्य कमवले आहे की मनुष्याला ते अनेक जन्म कमवता येणार नाही. त्याच्या पापांची एवढी शिक्षा त्याला द्या की त्याला पूर्ण नरक दाखवा. भगवान विष्णू म्हणतात, वनस्पतीचे नाव तुळशी, महिन्याचे नाव कार्तिक, तिथीचे नाव एकादशी. वनस्पतीमध्ये तुळशी आवडते. मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथीमध्ये एकादशी आवडते. जो माणूस रोज पाणी अर्पण करून तुळशीची पूजा करतो तो माणूस मला प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार असते त्या घरात सुखशांती असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेमध्ये आणि मला अर्पण केलेल्या भोजनामध्ये तुळशीची पाने असावीत. तुळशीच्या पानांशिवाय मी कोणताही नैवेद्य स्वीकारत नाही. तुमच्या घरात तुळस असेल तर सुखशांतीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी. तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळस ही एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, म्हणजेच विष्णूंची पत्नी. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. त्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढते, संसार सुखाचा होतो. तुळशीजवळ अपशब्द उच्चारू नये. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर तो तिथून दिवा काढावा, कारण तुळशीजवळ विझलेला दिवा ठेवू नये. तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग व गणेश मूर्ती ठेवू नये. तुळशीची पाने नखाने तोडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो. रविवारी तुळशीची पाने तोडू नये. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळाला कुंकू लावून मगच तुळशीला पाणी अर्पण करावे, यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो. तुळशीचे दर्शन केल्याने मनुष्याला स्वर्ग प्राप्त होतो. तुळशीचे रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. केळीचे रोप तुळशीजवळ लावल्याने अनेक पटीने फायदा होतो. भगवान विष्णू केळीच्या झाडात नेहमी वास करत असतात. तुळशीमध्ये शाळीग्राम ठेवल्याने अनेक शुभ परिणाम दिसून येतात. भगवान विष्णूंपेक्षा शाळीग्रामाची पूजा करणे श्रेष्ठ आहे. शाळीग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आणि तुळशीचे रोप लावण्याचे नियम सांगितले. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.